तर नमस्कार, आज मी आलेली आहे अंजूर फाटा येथे इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टीमच्या माध्यमातून.
नमस्कार.
आज आपण म्हणजे एका कॅन्सरच्या पेशंटवर खूप छान पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. तर काय रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट आपण सरांच्या तोंडातूनच ऐकून घेऊया. तर सर, तुम्ही कधीपासून तुम्हाला आजार होता? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव वसंत रामा गोंजाले आणि आजार डिसेंबरपासून मला झाले. मला पहिला कावीळ झाली आणि कावीळ नंतर ते माहिती पडलं का तुला लिव्हर जाम झाले. लिव्हर जाम झाल्यामुळे ते आणि त्याच्यानंतर मी आपला सोनोग्राफी काढली, CT scan केली, त्यामध्ये माहिती पडलं का लिव्हर जाम होते, याच्यामध्ये पित्तामध्ये खडे आहेत आणि त्या खड्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. आणि नंतर वापस चेक केला, नंतर ते खड्या पित्तामध्ये कॅन्सर आहे.
कॅन्सर आहे असं. तर मग तुम्हाला डॉक्टरकडे म्हणजे हॉस्पिटलला तुम्ही किती दिवस ऍडमिट होते?
मी 19 दिवस आरोग्य भिवंडीमध्ये होतो, आपल्या जुना हॉस्पिटलमध्ये.
हा.
नंतर त्याच्यानंतर कॅन्सरवर आपला आहे दवा करायचं नाही, मी शिर्डीला गेलो, स्वामी जनार्दन स्वामी हॉस्पिटलमध्ये गेलो.
हा.
तिथे ट्रीटमेंट झाली होती. तर त्या इथे भिवंडीला कल्याण स्टोन जे आहे ते हे लागलेला माझ्या ह्याच्यामध्ये नळी लागलेली, ते जाम झाली.
नाही. हा.
जाम झाल्यामुळे मी जास्त आजारी पडलो आणि नंतर मला सायनला नेलं. सायनला 6 महिने होतो.
हा, मग तिथे डॉक्टरांनी तुमची पूर्ण गॅरंटी दिली नव्हती ना?
नाही नाही, एकदम एकदम हे झालं, जास्त झाली तब्येत.
डॉक्टर काय म्हणालेले त्यावेळी?
डॉक्टर ते आपल्या स्कॅन बदली करायला लागेल.
डॉक्टर बोलले बोलले काय होऊ नाही शकत, घरी न्या बोलले तुम्ही.
म्हणजे आमच्याच्याने होणार नाही काही, तुम्ही घरी घेऊन जा असं.
नाही हो, नाही होणार. हो.
मग त्याच्यानंतर मग आपले प्रोडक्ट चालू केले.
हो.
तर तुम्ही यांची नावं सांगाल का काय काय प्रोडक्ट चालू केले? तर सरांनी त्याच्यानंतर आम्ही सरांना कॅन्सरवर उपचार दिले, तर त्याच्यासाठी त्यांना लिव्ह लिक्विड दिलं, गोमूत्र अर्क दिलं, त्याच्यानंतर त्यांना पुनर्नवा गुगल ही टॅबलेट दिली आणि Akaisona, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये मग डिटॉक्साईड आणि हे प्लॅन प्रोटीन चालू केलं. तर सरांना भूक लागत नव्हती म्हणून मग प्लॅन प्रोटीन चालू केलं. तर मग सर आता तुम्ही आता एकदम म्हणजे बरं वाटतं का तुम्हाला?
आता जेवतो तीन टाइम जेवतो. हा मला हो बरं बरं वाटतं आता आणि जेवतो तीन टाइम.
तर
पहिला जेवत नव्हतो, जेवण जातच नव्हतं पहिलं.
तुम्हाला आता काय वाटतं का हे प्रोडक्ट प्रत्येकाने म्हणजे लोकांना तुम्ही काय सजेस्ट कराल?
आता नाही, आता नाही नाही नाही, तर ह्या प्रोडक्ट प्रत्येकाने घेतला पाहिजे.
घ्यायला पाहिजे का नाही?
हो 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 हो
हा प्रोडक्ट प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे का नाही? तर मग तुम्ही विचार करा, आज तुम्ही एकदम हॅपी आहात ना याच्याने, ह्या प्रोडक्ट मुळे?
हो हो.
येस.